प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. येत्या दोन डिसेंबरला धामणगाव नगर परिषदेची नगराध्यक्ष आणि नगरसेवक यासाठी निवडणूक होऊ घातलेली आहे. या पंधरा वर्षातील आणि त्याआधीसुद्धा जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकाळ होता तेव्हा तेव्हा या नगराचा विकास आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे आणि त्याच धर्तीवर आज पुन्हा एकदा धामणगाव नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टी वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आपल्यासमोर रिंगणात, निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. माझी सगळ्या जनतेला एक नम्र विनंती आहे की दोन तारखेला आपण मतदानाला जाताना आपण धामणगावाचा विकास, एक स्वच्छ धामणगाव, सशक्त धामणगाव, या आपल्या तरुणांना रोजगार देणारं धामणगाव, आपल्या महिला सुदृढ संपन्न असलेलं धामणगाव, असं एक संपन्न धामणगावाचा विचार करूनच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांना आणि मला नगर नगराध्यक्षपदासाठी कमळाच्या तीनही बटनांवर आपण प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रभागात दोन आणि मी असं तीन मतदान करायचे आहेत, तर तीनही कमळाचे बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या हातात पुन्हा एकदा भरभरून आशीर्वाद देऊन धामणगावची सत्ता द्या. आम्ही आम्हा आपल्याला शब्द देतो की या धामणगाव नगरीचा हा विकासाचा रथ आम्ही अधिक गतिशीलतेने समोर नेऊ. पुन्हा एकदा बंधू भगिनींनो, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराच्या समोरील कमळ या चिन्हावर बटन दाबून भरभरून मतांनी आम्हाला निवडून द्यावं ही आपणा सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.